कवी लेखक मनोज मुंतशीर शुक्लाजी, कॅप्टन शंकर कदम, सुभेदार किसन कदम, श्री विजय जगताप, पोपटराव दाते, 90 वर्षाचे तरुण ज्यांनी 3 युद्धामध्ये भाग घेतला ते सदानंदजी चिखले, हवालदार शंकर कुंभार, संजय निकम. या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेल्या आमच्या स्काउटच्या सर्व या ठिकाणी कॅडेट्स आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज तिरंगा यात्रेच्या माध्यमातून आमच्या देशाच्या सैन्य दलाच्या प्रती आमचे धन्यवाद देण्याकरता, त्यांच्या प्रती आभार मानण्याकरता आम्ही सगळे लोक या ठिकाणी एकत्रित झालो. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सेनेने दाखवून दिलं, हमें कोई झुका नहीं सकता, हम न झुकेंगे, न रुकेंगे, न बिकेंगे, न थकेंगे. अशा प्रकारे भारतीय सेनेची ताकद काय आहे, ही ताकद आपल्याला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाहायला मिळाली. पहलगाममध्ये आमच्या 27 बांधवांना ज्या बर्बरतेनं मारण्यात आलं, धर्म विचारून मारण्यात आलं, कुटुंबासमोर मारण्यात आलं, बायको समोर नवऱ्याला मारलं, मुलांसमोर बापाला मारलं, अशा प्रकारचं बर्बरतापूर्ण हत्याकांड या भारताच्या नव्हे तर जगाच्या इतिहासात अलीकडच्या काळात आपल्याला पाहायला मिळालं नव्हतं. आणि म्हणूनच देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं, जिन इरादों ने भारत में इस प्रकार का काम किया है, जिन इरादों ने दहशतवाद को भारत में इस प्रकार से हमारे लोगों को मरने पर मजबूर किया है, उन इरादों को और उन इरादों के इंफ्रास्ट्रक्चर को चकनाचूर कर दिया जाएगा. आणि आपल्या माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर हे लॉन्च केलं. कारण आमच्या भगिनींचं जे कुंकू होतं ते पुसण्याचं काम ज्या आतंकवाद्यांनी आणि ज्या देशाने केलं होतं त्याला नेस्तनाबूत करण्याकरता ऑपरेशन सिंदूरची सुरुवात झाली. आणि ऑपरेशन सिंदूर मध्ये अतिशय अचूक पद्धतीनं, प्रिसिशन पद्धतीनं भारतीय सैन्याने आतंकवाद्याचे 9 अड्डे हे पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून टाकले. मला सर्वात जास्त आनंद कशाचा असेल तर ज्या ठिकाणी त्या हरामखोर कसाबनी प्रशिक्षण घेतलं तो अड्डा देखील या ठिकाणी नेस्तनाबूत करण्याचं काम केलं. आणि एवढंच नाही तर आपल्या मुंबईचे अपराधी असलेले मसूद अझहर असेल, त्या ठिकाणी अबू जिंदाल असेल, त्यांनाही ठोकण्याचं काम या ठिकाणी आपल्या सैन्याने केलं. आणि हे 9 जे काही आम्ही हल्ले केले, या 9 हल्ल्यांचं सगळ्यात मोठं महत्व काय आहे तर पाकिस्तानच्या आतमध्ये ज्या ठिकाणी पंजाब प्रांतामध्ये शेवटच्या टोकाला जिथे त्यांना वाटायचं इथे कधीच भारतीय सेना पोचू शकत नाही म्हणून सगळ्या आतंकवाद्यांना ज्या ठिकाणी परिवारासहित राहायला जागा दिली होती, पनाह दिली होती, त्यांचे अड्डे तयार केले होते, ज्या ठिकाणी या सगळ्या आतंकवाद्यांकरता सेफ हाऊस तयार केले होते, नेमकं तिथे जाऊन भारतीय सेनेने ठोकलं आणि ते सगळे अड्डे उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला हे दाखवून दिला, अरे तुम कहीं पर भी छुपोगे हम घुसकर मारेंगे, हम तुमको छोड़ने वाले नहीं है. हे या ठिकाणी भारतीय सेनेने दाखवून दिलं. आणि त्याच्यानंतर पाकिस्तानने भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मला या गोष्टीचा अभिमान आहे, एकही त्यांचा हल्ला यशस्वी होऊ शकला नाही. त्यांनी मोठ्या प्रमाणात मिसाईलचा वापर केला, त्यांचे सगळे मिसाईल हवेमध्येच भारतीय सेनेने उडवून दिले. त्यांनी ड्रोनचा वापर करायचा प्रयत्न केला, एकही त्यांचा ड्रोन हल्ला यशस्वी होऊ शकला नाही. त्यांनी F-16चा वापर करायचा प्रयत्न केला, त्यांचे F-16 पाडण्याचं काम हे आमच्या डिफेन्स सिस्टीमने केलं. <coughs> भारताने हे दाखवून दिलं, आमची डिफेन्स सिस्टीम इतकी मजबूत आहे की त्याच्यामध्ये घुसण्याची ताकद पाकिस्तानची नाही. एकही हल्ला पाकिस्तान भारतावरचा यशस्वीपणे करू शकला नाही. पण ज्यावेळी त्यांनी हल्ला केला त्यावेळी त्याचा जबाब देण्याकरता भारताने जेव्हा जवाबी हल्ला त्यांच्या सैनिकी तळांवर केला, पाकिस्तान घाबरला पाकिस्तानला भारताची कॅपेबिलिटी माहिती नव्हती, ब्रह्मोसची ताकद ही पाकिस्तानला माहिती नव्हती. ज्यावेळी त्यांचं एक एक सैनिकी तळ उद्ध्वस्त झालं, त्यावेळी हाच पाकिस्तान जगाच्या पाठीशी सगळ्या देशांकडे गेला. आता युद्धबंदी करा, आता मध्यस्थी करा, आता युद्धबंदी करा, आता मध्यस्थी करा. भारताने सांगितलं, पाकिस्तानला युद्धबंदी करायची असेल त्यांनी आमच्या पुढे गुडघे टेकावे. त्यांच्या सैनिकी अधिकाऱ्यांनी आम्हाला फोन करून त्या ठिकाणी विनंती करावी तर आम्ही युद्धबंदी करू.
मैंने कहा आपको जो घटना हुई, मैं उस दिन से
आणि पाकिस्तानच्या सेनेला आपल्याला फोन करून विनंती करावी लागली, त्यानंतर ही युद्धबंदी झाली. बंधू भगिनींनो, भारतीय सेनेची जी ताकद आहे ही ताकद पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळाली, जगाला पाहायला मिळाली. भारतीय सेना आता अभेद्य आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळालं. अशी आपली सेना आणि त्या सेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी याच्यामुळे भारताची ताकद आपल्याला समजली. आणि म्हणूनच आज ही तिरंगा यात्रा आपल्या सैनिकांना मान देण्याकरता, आपल्या शहीदांना मानवंदना देण्याकरता आणि भारताची ताकद ही जगाला दाखवण्याकरता आपण या ठिकाणी काढलेली आहे. मला विश्वास आहे भारताचा तिरंगा असाच फडकत राहील, या तिरंग्याला असाच सन्मान मिळत राहील. आणि म्हणून सर्व सैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. सर्व सैनिकांनी पुढे यायचं आहे. माजी सैनिक देवेंद्रजी, एकनाथजी, रवींद्र चव्हाणजी, मंगलजी, मंगल सैनिक बाजूला आहे, बाजूला आहे. या बाजूला, या बाजूला, थांबा, थांबा. सैनिकांना येऊ द्या पुढे. देवेंद्रजी, एकनाथजी आणि स्वतंत्र सैनिक तिरंगा हातात घेऊन त्या ठिकाणी स्वतंत्र माजी सैनिकांच्या हातात द्या, चव्हाण साहेबांच्या हातात द्या. हे दे ना लोक इकडे दे. बोला भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सेना ने दम झोका है, सेना ने दम झोका है, भारत माता की. आता देवेंद्रजी, शिंदे साहेब, चव्हाण साहेब आणि आपले माजी सैनिक पुढे जातील. सगळे त्यांच्या मागोमाग आपण चालू आणि तुकाराम ओंबळे चौकापर्यंत आपण जाऊ. धन्यवाद. सुनील राणेजी, सूचना द्या.
इधर है, इधर. इधर है.
आज हमारे साथ हैं, इसके लिए हम सबकी तरफ से सर आपको आभार व्यक्त करना चाहते हैं। Heads of QA agencies, sir, DG QA, DG AQA, DG NAI, senior officers from the armed forces, esteemed partners from defense industry, distinguished guests, ladies and gentlemen, a very warm good afternoon to all of you. It is my honor and privilege to welcome you all to first of its kind National Quality Conclave 2025, comprising QA of all three armed forces, being held today under the aegis of Department of Defense Production, under the guidance of Honorable Raksha Mantri ji. Sir, today we have deliberated on fast-tracking QA process through an integrated and technology-enabled approach through various sessions held since morning. Sir, we are deeply honored by your presence, and your inspiring leadership has been pivotal in redefining India's defense manufacturing landscape and in steering us towards greater indigenization, self-reliance, and operational excellence. Your commitment to quality, innovation, and indigenous capability building continues to inspire and energize all of us. Ladies and gentlemen, India's defense manufacturing sector is experiencing transformative journey under the leadership of Honorable Raksha Mantri ji, under the guidance of Honorable Prime Minister. The vision of Atmanirbhar Bharat, championed by our Honorable Prime Minister, is shaping our policies, programs, and partnerships. The Department of Defense Production, with its QA agencies and industry, is spearheading a series of forward-looking reforms to modernize systems, simplify process, and strengthen quality standards in our defense industry ecosystem. We have witnessed the rapid evolution of our defense manufacturing ecosystem, powered by a surge in homegrown capabilities. The enthusiastic participation of startup and MSMEs, indigenization of sophisticated platform and systems. Anchoring this process and progress it further, we are continuously reimagining and recalibrating our quality assurance architecture.
A particularly noteworthy development is the transition of our QA agency towards remote and hybrid inspection models. What once required physical presence of QA officers can now be accomplished using secure digital platforms, advanced visual tools, and real-time data sharing. Today, a QA team can virtually assess a production line thousands of kilometers away, interact with manufacturers, verify compliances, and provide feedback instantly without compromising on rigor or accuracy of quality standards. The shift is especially significant for MSMEs and suppliers in Tier 2 and Tier 3 cities. Hybrid models combining digital tools with selective on-site inspections have lowered entry barriers, reduced timelines, cut logistical cost, and expanded the reach of defense production, and have enabled the startup and MSMEs to get integrated into the defense manufacturing ecosystem. The reforms go further. At DGQA, a major restructuring exercise has been introduced. A single point technical support mechanism for complete equipment and weapon platforms, streamlining QA decision making and enhancing accountability. DGQA has strengthened its industrial outreach by establishing 8 new field establishments and has waived inspection charges on exports. Meanwhile, DGNAI is gearing up for the implementation of AIIMS, a fully networked armament inspection information management system, and is set to go live in August 2025, enabling data-driven decisions and ushering in Quality 4. As we align ourselves with the principles of Industry 4, our QA4 vision is rooted in intelligent systems, digital twins, IoT integration, AI-driven analytics, and real-time collaboration across the value chain.
माता
आगे बढ़े।
Taking inspiration from presence of Honorable Raksha Mantri ji, we will be taking further steps to enhance quality culture in our defense industry. Today, sir, we will be releasing
साथ में मिलकर सजाएं, देश को अपने बनाएं।